नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सामाजिक कार्याची दखल घेऊन पत्रकार फुलचंद भगत यांचा सत्कार. इमर्जन्सी ब्लड ग्रुप डोनरच्या वतीने सत्कार समारंभ व भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. विविध सेवाभावी उपक्रम राबवून गरजूवंतांना मदत करणारे पत्रकार आणि समाजसेवक फुलचंद नारायण भगत यांचा दिनांक बारा जानेवारी रोजी इमर्जन्सी ब्लड डोनर ग्रुपच्या वतीने आयोजित कार्यक्रमात सत्कार करण्यात आला. त्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. मंगरुळपीर येथील मंगलमधम येथे राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंतीच्या निमित्ताने हा कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून गणेश खोडे, संजय मिसाळ, सुनील मालपाणी, सागर गुल्हाणे, सचिन कुलकर्णी, श्रीहरी इंगोले, अर्जुन सुर्वे, राजू जयस्वाल, गोपाल भुसारे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात इमर्जन्सी ब्लड डोनर ग्रुपच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. वाशिम, मंगरुळपीर, मा मानोरा, कारंजा आणि वनोजा येथील अनेक समाजसेवकांनी या उपक्रमात सहभाग घेतला. सत्कारमूर्ती फुलचंद भगत हे आपत्ती व्यवस्थापन पथकातील सक्रिय सदस्य असून त्यांनी मानवसेवा कार्यात मोलाचे योगदान दिले आहे. कार्यक्रमात गणेश खोडे यांनी मंगरुळपीर येथे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आणि मोफत अभ्यासिका उभारण्याचे आश्वासन दिले, ज्याचा तालुक्यातील होतकरू विद्यार्थ्यांना फायदा होईल. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी इमर्जन्सी ब्लड डोनर ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. हा उपक्रम सामाजिक भावनेचा आदर्श ठरला आहे. Gramprabha twenty four न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.